सचिन वसंत पाटील, कर्नाळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांचा आज वाढदिवस. सचिन वसंत पाटील हे मला भावलेलं अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे. कारण नुकतंच महाविद्यालयीन जीवनात प्रवेश करताना बैलगाडीतून शेतात जात असताना बैलगाडीनं त्यांचा अपघात झाला आणि त्यांचे दोन पाय कायमचे निकामी झाले आणि कायम अंथरुणावर पडून राहिले. या दुर्धर आजारातून त्यांची जगण्याची शक्यता फारच कमी होती. अंथरुणावर पडल्या पडल्या त्यांनी साहित्य प्रकाराकडे वळले आणि अनेक प्रकारचं साहित्य त्यांनी वाचलं. कथा, कादंबऱ्या, कवितासंग्रह हे वाचून त्यावर मनन, चिंतन आणि लेखन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या बाबतीत तर मला असं म्हणावंसं वाटते की पंगू लंघे हिमगिरी ही जी म्हण आहे मराठीतली, तर या म्हणीलाही सुद्धा त्यांनी त्यांच्या जिद्दीनं, त्यांच्या कर्तृत्वानं अगदी उणेपणा आणलेला आहे, कमीपणा आणलेला आहे. अशा या जिद्दी माणसानं सतत लेखन वाचन करून दोन कथासंग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. एक सांगावा आणि दुसरा अवकाळी विळखा. आणि या दोन्ही कथासंग्रहांनी संपूर्ण महाराष्ट्रात अगदी धुमाकूळ घातला. अनेक पुरस्कार या कथासंग्रहाला मिळाले आणि या कथासंग्रहातल्या कथा ह्या प्रत्येक शेतकऱ्याला ह्या आपल्या जीवनात घडलेल्या घटनाच आहेत असं प्रकर्षानं जाणवते. लेखक सचिन वसंत पाटील हे पंगू असल्यामुळे, अपंग असल्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व साहित्यिकांचा ओढा त्यांच्या घराकडे जायला लागला. त्यांच्या भेटीगाठी घेऊन अगदी आनंदित व्हायला लागला. असे माझे मित्र सचिन, मला आत्तापर्यंत त्यांची प्रत्यक्षात भेट घेता आली नाही. फेसबुकच्या माध्यमातून मी लशी जाधव यांच्या एका लेखावर कॉमेंट करत असताना सांगावा हा शब्द आला आणि त्या सांगाव्या शब्दावर त्यांनी कॉमेंट केली आणि त्यांनी सांगितलं की सांगावा अजून एक कथासंग्रह आहे. मी विचारलं कोणाचा आहे, तर त्यांनी सांगितलं की तो माझा आहे. आणि मग त्यांनी तो कथासंग्रह मला पाठवून दिला. मी तो वाचला, त्याच्यावर माझ्या पद्धतीनं परीक्षणही लिहिलं आणि मग त्यांनी त्यांचा दुसराही कथासंग्रह मला पाठवून दिला. आणि अशा पद्धतीनं यांची माझी फेसबुकमधून भेट झाली. ती आजतागायत टिकून आहे, भविष्यातही सुद्धा टिकून राहावं अशा या सहृदय माणसाला माणूस जोडणाऱ्या माणसाला वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण गायकवाड परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभो, धनसमृद्धी लाभो आणि विशेषतः या आजारातून लवकर बरे होऊन ते चांगल्या पद्धतीने चालायला लागो ही माझ्या गायकवाड परिवाराकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा चिंतितो.